महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हिंगोली लोकसभेची उमेदवारी महायुतीकडून शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना जाहीर झाली होती. महायुतीतील मित्र पक्ष भाजप पक्षाकडून त्यांच्या तिकिटाला विरोध करण्यात आला. त्यामुळे हिंगोली लोकसभेतील शिवसैनिक अत्यंत नाराज होऊन त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी मुंबईकडे रवाना होत आहे. हिंगोली लोकसभेचे तिकीट हेमंत पाटील यांना मिळावे यासाठी हिंगोली लोकसभेतील संपूर्ण शिवसैनिक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना विनंती करणार आहेत. बघूयात आमचे प्रतिनिधी नागराज यांनी घेतलेल्या शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया.
हिंगोली लोकसभेची उमेदवारी ही महायुतीकडून हेमंत पाटील यांना जाहीर झाली होती. मात्र त्यांचेच मित्रपक्ष भाजप यांच्याकडून हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केला. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यात लोकसभेतील सर्व मतदार बांधव हे आता मुंबईच्या दिशेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी आता रवाना होत आहेत. काय भावना आहेत, आता काय सांगणार?
आम्ही मुंबईच्या रवाना देशांचे निघलेलो की जे कोर कमिटी आज भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, जे जागा वाटपाच्या झालेल्या ठरलेल्या होत्या, आज जे रसिकेस करत असतील याच्यावर जे आमच्यावर अन्याय करू नये. हिंगोली जिल्ह्यावर आज जवळजवळ 40 ते 35 वर्षापासून भगवा फडकलेला आहे. इथं कुठेतरी आमच्यावर अन्याय करू नये. आम्ही नरेंद्र मोदीला जे म्हणताना 400च्या पार, अमित शहा, नड्डा साहेब यांना पण आमची एक चेतावणी राहील भारतीय जनता पार्टीला, येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही तुमची जागा दाखवू. आमचे जर पाय ओढण्याचे प्रयत्न करत असाल तर आम्ही पण सुद्धा तुमचे पाय ओढण्याचे प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल भाजपाचे कार्यकर्ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले होते. बरं, त्यांचा काय आला?
त्यांचं आमच्या जिल्ह्यामध्ये माने साहेबांनी जे देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगितले की हेमंत भाऊला तिकीट देऊ नका, नाहीतर आम्ही विरोध करू. मला माने साहेबाला एकच सांगायचं की माने साहेबाची सोसायटी सुद्धा त्यांच्या गावात त्यांची निवडून आलेली नाही. जर अशा नेत्यांचं जर देवेंद्र फडणवीस साहेब ऐकत असतील आणि युती धर्म जर तोडत असतील तर हे चुकीचं आहे आणि याचे परिणाम येत्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला भोगावे लागतील, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंगोली जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा, आता याच शिवसेनेचं तिकीट हे भाजपा मागते, याकडे कसं बघताय?
ही दुर्दैवाची गोष्ट आहे की मित्र पक्षाचं हे काम नसतं. जोपर्यंत उमेदवारी डिक्लेअर होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या भावना, तुमचं मत व्यक्त करू शकता, परंतु एकदा उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर तुम्ही युती धर्म पाळून ज्या पक्षाला उमेदवारी मिळाली त्या उमेदवाराचा प्रचार करणं हे मित्र पक्षाचं काम असतं, विरोध करण्याचं नसतं. विरोध करण्याचं काम हे विरोधी पक्षाचं असतं, ते ते करत आहेत. आणि जर हेमंत भाऊंना तिकीट नाही मिळालं तर उबाठा गटाला याचा फायदा मिळणार म्हणजे मिळणार, हे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
हेमंत पाटील यांचं तिकीट काटून दुसरा एक शिवसैनिक यांचं नाव असं समोर येते, याच्याकडे कसं बघताय?
आता कोण काय बोलायले, काही अफवा पसरवायले. हेमंत भाऊ एवढा सक्षम उमेदवार नाही. 5 वर्षाचा त्यांचा आमदारकीचा अनुभव आहे, 5 वर्षाचा खासदारकीचा अनुभव आहे. कोरोना काळात चांगलं काम केलं, विविध मतदारसंघात विकास कामं केली, हळद संशोधन प्रकल्प आणला, हिंगोली ते मुंबई रेल्वे सुरू केली, खेड्यापाड्यामध्ये रस्त्याचं जाळं तयार केलं. अशा एका लोकप्रिय आणि दूरदर्शी असलेल्या नेत्याचं तिकीट कापणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि आम्ही ते कदापि होऊ देणार नाही.
भाजपच्या बऱ्याच नेत्यांनी 2 दिवसाखाली बैठक झाली, त्या बैठकीमध्ये म्हटले की हेमंत पाटील यांना जर तिकीट भेटलं तर आम्ही अपक्ष उमेदवारी लढू.
युतीच्या धर्मामध्ये त्यांचं हे वागणं म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूळफेक आहे. जनता तुम्हाला त्याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बघितलं आपण, हे जे होते शिवसैनिक, यांच्या ज्या भावना दुखवल्या की हेमंत पाटील यांचं तिकीट हे कायमस्वरूपी राहावं यासाठी आता हे शिवसैनिक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊन हे तिकीट हेमंत भाऊलाच भेटावं यासाठी प्रयत्न करणार आहेत. आता याच भूमिकेकडे आपण बघूया की हे हेमंत पाटील यांचं तिकीट राहील का, दुसरं कुणाला तिकीट मिळेल, यापुढे पाहणं मात्र तेवढंच महत्वाचं आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इकडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.